जळगावच्या परधाळे गावाजवळ मोठी दुर्घटना घडली. चेन ओढण्यामध्ये आल्यानंच पुष्पक एक्सप्रेसचे जोरात ब्रेक लागले आणि त्यानंतर ठिणग्या उडाल्या. मात्र आगीच्या अफवेनं काही प्रवाशांनी खाली उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या ट्रेननं त्या प्रवाशांना चिरडलेलं आहे, ज्यात 11 प्रवाशांच्या मृत्यूची माहिती खासदार स्मिता वाघ यांनी दिली आहे. पाहूयात. जळगावच्या परधाळे गावाजवळ रेल्वेची मोठी दुर्घटना घडली आहे, ज्यात काही प्रवाशांचा मृत्यू झाला. आधी ही दुर्घटना नेमकी कशी झाली ते पाहूयात. दुपारी 3:30 ते 3:45च्या दरम्यान लखनौवरून पुष्पक एक्सप्रेस मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येत होती. जळगावच्या पाचोरा तालुक्यातल्या परधाळे या गावाजवळ प्रवाशाकडून चेन ओढण्यात आली आणि त्यामुळे ब्रेक लागला. ब्रेक लागल्यानं ठिणग्या उडाला, पण आग लागल्याची अफवा पसरली. आगीच्या अफवेनं प्रवाशांनी पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं उड्या मारलेल्या लोकांना चिरडलं, ज्यात प्रवाशांचा मृत्यू झाला. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारण्याचा आणि दुसऱ्या बाजूनं येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसचा टायमिंग एकच झाला, त्यामुळे मोठी दुर्घटना घडली.
जळगाव स्टेशनच्या पुढे ट्रेन सुरू असताना पाचोरा स्टेशनच्या पहिला दरवाजात काही लोक बसली होती स्लीपर क्लास डब्यामध्ये. तर गाडीचा ब्रेक दाबल्यामुळे काय होतो, दोन्ही चाकांमध्ये घर्षण होऊन तिथे थोडी आग होते. तर ती लोक थोडी बसली, त्यांना असं वाटलं तर आग लागली गाडीमध्ये. ते ओरडले, गाडीमध्ये आग लागली, आग लागली. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांनी खाली उड्या घेतल्या. आता खाली गाडी थांबली, चेन घेतली, गाडी थांबली आणि ज्या उड्या घेतल्या त्या वेगळ्या दिशेने घेतल्यामुळं समोरच्या ट्रॅकवरनं बँगलोर एक्सप्रेस येत होती आणि त्याच्या खाली काही लोक चिरडली गेली.
गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, तर धूर निघत होता, तर लोकांना वाटलं आग लागली म्हणून लोक पटापट गाडी इथं स्लो झाली. स्लो झाल्यानंतर लोकांनी तिथून बाहेर पडले. ते बाहेर पडल्यानंतर इथं टर्न पॉईंट असल्यामुळे त्यांना गाडी लक्षात नाही आली. समोरून दुसरी गाडी आली आणि त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले. इकडच्या साईडची लोक होती ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येतंय की जवळपास 11 लोक दगावलेली आहेत. 10 लोक म्हणजे त्यांना जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ आता पाचोऱ्याला ॲडमिट त्या ठिकाणी करण्यासाठी सगळे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
चेन पुलिंग झाली. चेन पुलिंग झाल्यानंतर प्रवासी त्या गाडीतनं खाली उतरले आणि त्या काय मिड सेक्शनमध्ये असल्यामुळे या मिड सेक्शनमध्ये दोन्ही साईडनी प्लॅटफॉर्म नाही आहे. काही प्रवासी त्यातनं खाली उतरले आणि खाली उतरलेल्या प्रवाशांना जे आहे त्यांना तो अंदाजा नव्हता की दुसऱ्या साईडने जी येणारी गाडी आहे त्याची कल्पना त्या स्थानकावरती येऊ शकत नाही, मिड सेक्शनवरती येऊ शकत नाही. त्याच्यामुळं बाजूनी येणाऱ्या गाडीची जी धडक आहे ती काही प्रवाशांना तिथे बसलेली आहे.
एवढी भीषण दुर्घटना घडली की काही प्रवाशांचा मृत्यूसह काही प्रवासी जखमीही झालेत.
आगीच्या अफवेनं 30 ते 35 प्रवाशांनी उड्या मारल्याची माहिती आहे. दुसऱ्या बाजूने वेगानं एक्सप्रेस आल्यानं चिरडल्या गेलेल्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. अपघाताची माहिती मिळताच मदतीसाठी सरकारी यंत्रणाही घटनास्थळी पोहोचली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह मंत्री गिरीश महाजन हे देखील घटनास्थळी पोहोचले. जखमींना पाचोऱ्याच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
आतापर्यंतची प्रशासनाची माहिती आहे की या ठिकाणी 11 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. तर दुसरी जी व्यवस्था आहे, जखमींना या ठिकाणाहून रुग्णवाहिकांचा ताफा जो होता या ठिकाणी पोहोचवण्यात आला होता आणि रुग्णवाहिका या ठिकाणाहून आता जळगावच्या दिशेने रवाना झाल्या आहेत. सर्व जखमी जे आहेत या ठिकाणी जखमींना या ठिकाणी जळगावला जिल्हा रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात आलेलं आहे.
जवळपास 11 लोक एक्सपायर झालेले आहे. त्याच्यामध्ये 4 हे पाचोरा इथे डेड बॉडी त्यांची आहे आणि 7 डेड बॉडी ह्या GMC जळगावला पाठवण्यात आलेल्या आहे. कलेक्टर, SP, सगळे DRM, सगळे अधिकारी तिथे आमचे उपस्थित आहे. मेडिकलचे सगळे लोक तिकडे उपस्थित आहे आणि त्या 4 डेड बॉडी आहे, त्या 4 डेड बॉडीसुद्धा आता आम्ही काही वेळामध्ये GMCमध्ये हलवतो आहे.
किसी ने चाय वाला बेचने वाला बता दिया कि आग लग गई है।
हाँ,
तो ट्रेन खड़ी थी, उसमें में से सबने भागना चालू कर दिए। फिर वहां से ट्रेन आ गई, जो 3 डब्बा खाली इंजन से पास किया था तब 40 आदमी कटे थे। अगर पूरी पास कर देता तो पूरी जितना जनता थी ना सबके सब चले जाते उसमें।
ऐसा ही है. आप कहाँ से भैया?
लखनऊ से है सर.
तो गाड़ी रुक गई थी क्या? गाड़ी रुक गई थी?
हाँ, ये पुष्पक रुकी थी, मगर वो वाली
कितने लोग गए जब भी?
10 लोग.
नहीं, कितने एक्सीडेंट में कितने?
ऐसे एक्सीडेंट में तो लगभग 40-45 लोग हैं. कोई खत्म होएगा, कोई के कट गया, कोई।
अगर पूरी ट्रेन।
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी ट्विट करून मृत पावलेल्या प्रवाशांना श्रद्धांजली वाहिली आहे.
माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालंय, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालंय आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला 5 लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
अपघातानंतर दोन्ही ट्रेन आपापल्या दिशेनं रवाना झाल्यात. आगीच्या अफवेनंतर उडी मारण्याचा आणि दुसऱ्या बाजूनं ट्रेन येण्याचा टायमिंग एकच झाला नसता तर दुर्घटना टळली असती. Bureau report, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.